नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे राहुरी. आवक आहे अकरा हजार शहाऐंशी क्विंटल. किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव. आवक आहे चार हजार आठशे पंचवीस क्विंटल. किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती राहता. आवक आहे दोन हजार एकशे आठ क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव. आवक आहे एकसष्ट क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती भुसावळ. आवक आहे ब्याऐंशी क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आहे चौदा हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये.